नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. नऊ वर्षाची मुलगी भ्रतार मागेल, बारा वर्षाची मुलगी आई होईल. मारुती ढोणे, वाघापूर. आजच्या जगात कशाचा कशावर भरोसा नाही, तेव्हा माझं माझं म्हणू नका. जीवन पाण्यावरील बुडबुड आहे. तवा धर्मानं वागा, एकीने राहा. उन्हाळ्याचा पावसाळा होईल व पावसाळ्याचा उन्हाळा होईल. दुष्काळ पडेल, मेघराजाची वाट बघशीला. नऊ महिन्याची मुलगी भ्रतार मागल, बारा वर्षाची मुलगी आई होईल. दीड महिन्याचं पीक येईल. गंगेच्या काठाला नऊ लाख बांगड्या फुटतील. माणसातील माया कमी होईल. तवा सत्यानं वागा, गर्वाने वागू नका. गर्वाचे घर खाली आहे, म्हणून धर्माचं रक्षण करा. कांबळ्याच्या देवाचा, पिवळ्या भंडाऱ्याचा मान राखा व मनोभावे भक्ती करा, अशी भविष्यवाणी मारुती ढोणे वाघापूर यांनी भोज येथे केली. भोज येथील श्री बिरदेव देवाच्या यात्रेनिमित्त भाकणूक आयोजित करण्यात आली होती. या भाकणुकीवेळी वरील भविष्यवाणी मारुती ढोणे यांनी केली. पुढे बोलताना ते म्हणाले की, दूधगंगा वेदगंगा नदीकाठावर भोज गाव वसले असून या गावात माझा वास आहे. तुम्ही सर्वजण माझी मनोभावे भक्ती करा, त्यामुळे भोज गावचा डंका जगात वाढेल. मात्र कोणी गर्वाने वागू नका. पुढील काळ हा फार बिकट येणार आहे, तवा भक्तिमार्गाची कास धरा. जगात अशांतता माजेल, तवा वेळीच सावध राहा. पेराल तेच उगवेल. बांधाआड बांध, शिवेआड शिव होईल. मेघराजा गैरहंगामी बरसेल. काळ वेळोवेळी बदलत बदलेल, त्यामुळे आयुष्याचा ताळतंत्र बिघडेल. पिंजऱ्यातला राघू पिंजऱ्यात राहील. गव्हाची पेंढी मध्यम पिकेल. ज्याच्या घरी धान्य तो शहाणा होईल. वैरण घरात व धान्य दारात ठेवशीला, अशी परिस्थिती निर्माण होईल. मेंढी पालखीतून मिरवेल. सोन्याचा भाव बकरीला येईल. कोंबड्याचं कोंबडं मनुष्याचा मनुष्याच्या पाठी लागेल. धनगराचा बाळ मेंढी म्हणून अस्वलाला मिठी मारेल. मेंढक्याला माझा आशीर्वाद असेल. मेंढीच्या पोटाला मुलगा जन्माला येईल. जगात त्याची कीर्ती वाढेल. उसाचा कापूस होईल. साखरेचा भाव तेजीमंदीत राहील. गुळाचा भाव उच्चांकी होईल. चालता बोलता मनुष्य प्रा मनुष्याचा प्राण जाईल. घरातून गेलेला मनुष्य परत येईल याची शाश्वती नाही. पाण्याचा थेंब विकत घ्यावा लागेल. कानानं ऐकशिला, डोळ्यानं बघशिला, असे आजार येतील की त्या आजारासमोर डॉक्टरही हात टेकतील. तवा प्रत्येकाने एकीने राहून पिवळ्या भंडाऱ्याचा मान राखा. पोथी पुराण वाचा. माझी सेवा मनोभावे करा. मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन, असे शेवटी सांगून या बिरदेव यात्रेतील मानकऱ्यांना भंडारारूपी आशीर्वाद दिला. सदर यात्रेतील ही भाकणूक ऐकण्यासाठी भोज व परिसरातून पुरुष व महिला तसेच आबालवृद्ध भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. मित्र हो, विचारांचा तारा या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूज चॅनेलसाठी भोजहून रंगराव बन्ने, बारवाड.
राज्यातने बाळानो गोंधळ हो.
राजा राज्यातने गोंधळ होईल.
आंदोलन पेटतील येत करे वरग पानून चिंतेत रंग.
शेतकरी वर्ग बाळांनो चिंतेत राहील.
विचार करतील तंबाखूचे पेंडे पानून मदमा
तंबाखूचे पेंडे बाळांनो मदमा
बोलान वेगल तंबाखूचा बाळानुगानी बंबाखू.
तंबाखूचा बाळानुगा बंबाखू
तंबाखू तंबाखूचा भाव पानून गगनाला भिंग.
तंबाखूचा भाव बाळांनो गगनाला भेडल.
कमी जास्त गारांग फुटल फुटल पानून मुडा गाफून.
फुटल फुटल बाळांनो मुडा पाटल.
कळपातला बकरा बानून कळपातल.
कळपातला बकरा बाळांनो कळपातल.
लढून खेळल दोन यार पेटल काळनी रात्रा गाय.
दोन यार पेटल काळ रात्र गायल.
मायच करू महिलांनी ओळखायचं गा.
मायाचले करो माया गायला भेटणार नाही.
भेटणार नाही. चालता बोलता मनुष्याचा पराण जांग.
चालता बोलता मनुष्याचा पराण जाईल.
उश्याचे बांकरे बानोनी उश्याला रंग.
उश्याचे बाकरे मनुष्याच्या उश्या नारायण.
उश्याला रंग.